काय कौतुक करणार आता हिच्यासाठी? हिच्यासाठी फक्त जोरदार टाळ्या होऊन द्या. यानंतर चव्हाणके साहेब तिचा सत्कार करत आहे, तिचं तिने ते कबूल करावा. मी तिच्या आईवडिलांना विनंती करतो की आपण वर यायचं आहे, लवकर या.
कहानी से न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से. बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं.
खुद्द चव्हाणके साहेबांच्या हस्ते होत आहे. त्यांचा आग्रह हा त्या चिमुरडीसाठी दांडगा होता. दोघींसाठी जोरदार टाळ्या होऊन द्या. सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की. तुम्ही या ना, या ना. तुझं नाव काय? तुझं नाव काय? यानंतर साक्षी भागवत हिचाही सत्कार.